आमच्या कांद्याला भाव मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
पाहिजे.
नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 15 सप्टेंबर 2025. मी एका उत्तर महाराष्ट्राच्या मार्केटमध्ये आलेलो आहे, जे नावाजलेलं मार्केट आहे आणि जो उत्तर महाराष्ट्र आहे हा एक अग्रजन्य प्रभाग राहिलेला आहे, जो कांदा प्रोड्यूस करतो आणि पूर्ण भारताला प्रोव्हाइड करतो. सो आज इतकी व्यथा आहे शेतकऱ्याची, हे सर्व शेतकरी बांधव माझ्यासोबत जमलेले आहे आज आणि अतिशय वाईट परिस्थिती आहे. कांदा बघू शकतो आपण, थोडासा जवळ येऊन दाखवावे. कांदा बघा कसा आहे. हा जरी डागी झालेला आहे तर का झालेला आहे? शेतकऱ्याला एक आशा असते की आपला कांदाला आपण स्टोअर करून ठेवूया आणि त्याच्यानंतर एक अपेक्षित असा जो आहे तो भाव मिळेल. उत्पादन म्हणजे जो काही खर्च आहे त्याच्यापेक्षा दोन पैसे जास्त मिळतील अशीच शेतकरी फक्त एक माफक आशा त्याच्या मनात असते आणि त्याच्यावरच तो सर्व नियोजन करत असतो. परंतु आज काय परिस्थिती आहे ही सर्वांना माहिती आहे. आज कांदा उत्पादक शेतकरी संघटना जी आहे ती देखील आंदोलन करते आहे की शेतकऱ्याला ॲटलिस्ट उत्पादन खर्चापेक्षा कमीत कमी जास्त भाव मिळावा आणि त्याच्यासाठी ते ते पण प्रयत्न करत आहेत. सो काय आज बाजारभाव चालू आहे मार्केटमध्ये? काही शेतकरी वर्ग आहे आपला. दादा या इकडे. आता सध्या काय रेट चालू आहे मार्केटमध्ये?
आता काय रेट फक्त 10-11 रुपयेचा हा चांगल्या कांद्याला चालू आहे आणि या 2 नंबर कांद्याला 600 ते 700 रुपये चालू आहे. अजिबात परवडत नाही आहे. मजूर महाग झालेलं आहे. मजुरांच्या गाडीला आता ड्रायव्हर आम्ही मजूर लावतो तर एका ड्रायव्हरला म्हणजे 400-500 रुपये कांदे लावायला मजुरीसाठी हे द्यावं, कमिशन द्यावं लागतं. परत पावसाळा भरपूर बसल्यामुळे कांदा निघत नाही. बियाणं 4-5 वेळा टाकलं, 4000 रुपये किलोने बियाणं घेतो. आत्तासुद्धा यावर्षीसुद्धा बियाणाचा भाव 3000 रुपये, 2500 रुपये किलो हा चालू आहे आणि कांदा हा फक्त 6 रुपये, 5 रुपये, 3 रुपये, 2 रुपये किलो जातो आहे. खर्च भरपूर झालेला आहे. सरकार मायबाप आहे, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे आमच्याकडे. आम्ही कोणाकडे मागायचं? सरकारच मायबाप आहे ना. मग आम्ही शेतकरी फक्त कृषीप्रधान देश आहे का? शेतकऱ्यांचा पण विचार करायला पाहिजे ना. आणि हे सरकार म्हटलं कुठलं का सरकार असे ना, व्यापारी किंवा नोकरीदार यांचाच विचार करतो. आणि शहरात महात्मा गांधी काय म्हणतात, चला खेड्याकडे. शहरात काय कांदा पिकतो का? खेड्यातच कांदा पिकतो ना. मग सरकारने जास्त 40% नका, 30% तरी शेतकऱ्यांकडे लक्ष द्या ना तुम्ही. 60% सरकार हे नोकर वर्ग, व्यापार वर्ग याच्याकडे लक्ष देतं ना, शेतकऱ्यांकडे पण लक्ष द्यायला पाहिजे.
सांगा तुम्ही.
अतिशय भयानक वास्तव आहे. उत्पादन खर्च किती आहे सर टोटल, जरा तुम्ही ओव्हरऑल पकडला तर?
उत्पादन खर्च एका किलोला 20 रुपये टोटल खर्च येतो.
इथपर्यंत आणेपर्यंत.
इथंपर्यंत आणेपर्यंत. परत वाहण्याचं भाडं, आता 20 किलोमीटरपर्यंत मार्केट राहिलं तर त्याला 2500 रुपये भाडं द्यावं लागतं. ट्रॅक्टरमध्ये तुम्ही 2500 रुपयामध्ये 10 क्विंटल घेऊन जा का मग 25 क्विंटल घेऊन जा का 2 क्विंटल घेऊन जा, भाडं तर 2500-3000 रुपये द्यावंच लागतं ना शेतकऱ्याला.
अतिशय वाईट परिस्थिती आहे. म्हणजे उत्पादन खर्च 18 ते 20 रुपये आणि आज चांगल्या कांद्याला भाव मिळतोय 11 रुपये आणि त्यात जर असा डागी कांदा राहिला तर याला भाव मिळतोय, किती मिळतोय याला?
याला काय 2-3 रुपये किलो चालू आहे हा. काही तर निलाव पण होत नाही, काही कांद्याचे निलाव होत नाही, फक्त व्यापारी कागदावर लिहून देता.
भयानक. भयानक परिस्थिती आहे, भयानक परिस्थिती आहे.
फार वाईट परिस्थिती.
हा व्हिडिओ जो आहे जर सरकारपर्यंत पोहोचला आणि पोहोचावा अशी माझी आशा आहे आणि काहीतरी सरकार दरबारी याची नोंद घेतली जाईल आणि त्वरित त्वरित अतिशय त्वरित शेतकरी बांधवांसाठी काहीतरी सरकार जे आहे हस्तक्षेप करेल आणि त्याला ॲटलिस्ट उत्पादन खर्चापेक्षा 2 पैसे जास्त बाजारभाव देईल अशी अपेक्षा करूया. आणि काही इतर शेतकऱ्यांच्या पण आपण काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा, चाळीच आता तुम्ही स्टोअर करतात कांदा, त्यामुळे एक अपेक्षा असते प्रत्येकाला की नाही आता आपला आत्ता भाव मिळेल तेव्हा भाव मिळेल, आत्ता भाव मिळेल तेव्हा भाव मिळेल, परंतु असं स्टोअर करत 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 आज जर चाळी जर आपण ओपन केला तर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काय म्हणाल दादा तुम्ही?
खरोखर आज चाळीमध्ये जो कांदा शिल्लक आहे मोजून लोकांकडे आता शेतकऱ्यांकडे 10 ते 15% कांदा शिल्लक राहिलेला आहे. आणि हा जो उत्पादन जे झालेलं होतं शेतकऱ्याचं ते 50% खराबच झालेलं आहे चाळीमध्येच. आणि ज्याची 50% जो माल उरलेला होता, होती शेतकऱ्यांना अपेक्षा भाव वाढेल असं, पण त्या दृष्टिकोनातून तो पण कांदा खराब झाला. आज मोजून कमीत कमी लोकांकडे 20-1% चांगला माल शिल्लक आहे.
आणि पण त्याला भाव मिळत नाही आहे, त्याचं तुम्ही सरकारला काय सांगाल?
भाव म्हणजे भाव राहिला असता, पण मग सरकारने जे मागील 2 वर्षापूर्वी जे चुकीची धोरणं केली त्या चुकीच्या धोरणामुळे आता ते शेतकऱ्याला फळं भोगावं लागतं आहे.
अतिशय वाईट परिस्थिती आहे. सरकारने शेतकऱ्याच्या ज्या संतप्त ज्या भावना आहेत त्या जाणून घ्याव्या आणि त्वरित हस्तक्षेप करावा.
आमच्या कांद्याला भाव मिळालाच पाहिजे.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
सो या अतिशय संतप्त अशा भावना आहे. सर, आशा करतो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर कराल आणि सरकारी दरबार पोहोचवाल आणि जो सरकारला जो आहे शेतकऱ्याला आहे तो त्याच्या कष्टाला जो आहे तो दाम मिळेल.